सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
औंध जिल्हा परिषद गटातील विजयानंतर राष्ट्रवादीच्या नेत्या गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांनी हा विजय जनशक्तीने धनशक्तीला दिलेलं प्रत्युत्तर असल्याचं म्हणलंय. औंध येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी विकास कामांना आणि औंधसह 21 गावांच्या शेती पाणी प्रश्नाला सर्वोच्च प्राधान्य देणार असल्याची ग्वाही दिली. हा विजय जनतेच्या विश्वासाचा आहे, असेही त्या म्हणाल्या. प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे स्पष्ट करतानाच महिन्यातून दोनदा जनता दरबार भरवण्याची घोषणा त्यांनी केली. हा विजय दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना समर्पित करताना त्या भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. मागील 27 वर्षाचा समाजकार्याचा वसा पुढेही सुरू राहील, असे त्यांनी नमूद केले. नवनिर्वाचित सदस्य मनोज देशमुख यांनी रोजगार आणि विकासाचा संकल्प मांडला. शुभम शिंदे यांनी औंध हा बालेकिल्ला असल्याचं जनतेने पुन्हा सिद्ध केल्याचं सांगितलं. ज्येष्ठ नेते हणमंतराव शिंदे यांनी आव्हानात्मक परिस्थितीही डगमगणार नसल्याचा विश्वास व्यक्त केला. सत्यसह्याद्री डिजिटलसाठी संकेत इंगळे, औंध.
नमस्कार सगळ्यांना. औंध गटातील निवडून आलेले विजेता मनोज देशमुख कोरोली गणातनं आणि शुभम शिंदे औंध गटात. आणि आम्ही तुमचे सगळे प्रश्नांचे उत्तर द्यायला चालू करायचे ऐवजी हे ट्रिब्यूट, एक श्रद्धांजली दादांना आम्ही हे अर्पण करते. आणि असं मला म्हणायचं आहे, धनशक्तीवर मनशक्ती आणि जनशक्ती आज विजय झाली आहे आणि ते आपण सिद्ध करून दाखवले.
आता आपला हा विजय तर झालेलाच आहे. अतिशय अटीतटीची लढत या ठिकाणी झालेली आहे. त्यातून आपण विजय संपादन केलेला आहे. राणेसाहेबांचा गड आपण अबाधित ठेवलेला आहे. तर यापुढील काळात आपल्या सर्वांचं विजन राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काय असणार आहे, कोणकोणती कामं किंवा वेगळे काय प्रोजेक्ट आपण आणणार आहात गटात आणि खटाव तालुक्यात?
नमस्कार. सर्वप्रथम आम्ही जो विजय मिळवला तो विजय हा जनशक्ती आणि मनशक्तीचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की जो अजितदादांच्या मार्फत 99% ज्याचं काम झालं होतं, 21 गाव पाणी योजना, हा आता अंतिम टप्प्यात आलेला विषय आणि राज्यपालांना पण अजितदादांनी पत्र लिहिलं आणि त्या पत्राचा आता राज्यपालांकडून अप्रुव्हल येऊन ती योजना मार्गी लागेल. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्यासाठी राहील. त्याच पद्धतीनं ज्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही इलेक्शनला सामोरं गेलो आणि ज्या तरुणाई, महिला रोजगार आणि तरुणांना उद्योग देणे या विषयावरच आम्ही आता 5 वर्ष काम करणार आहे. गावोगावी फिरून आम्ही तिथल्या काय गरजा आहेत त्यांची विकास कामांची लिस्ट घेतली आणि आमच्या नेत्या, आमच्या श्रीमंत गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांच्यामार्फत त्या योजना किंवा ती कामं कशी मार्गी लावता येतील यासाठी जे काही प्रयत्न करायला लागतील ते या पुढच्या 5 वर्षात आम्ही करून ती कामं मार्गी लावणार आहोत, जेणेकरून औंध गट हा भारतात एक आदर्श गट कसा निर्माण करता येईल, मी भारतातलं सांगतोय, त्या पद्धतीनं आमच्या सर्व तरुणांच्या मागे गायत्री देवी आमच्या मागे ताकदीने उभे आहेत आणि तोच प्रयत्न आमचा राहील.
मागील एक महिन्यापूर्वी वातावरण आपल्या विरोधी होते का?
अजिबात नाही. जनता पहिल्यापासून राणेसाहेबांच्या पाठीशी आहे आणि कुणीही काही केलं तर जनता ही कायम राणेसाहेबांच्या पाठीशी राहील, हे 100% आहे. त्यामुळे आमचा विजय पहिल्यापासून जेव्हा राणेसाहेबांनी आमच्यावरती विश्वास दाखवला तेव्हापासून आमच्या तिन्ही उमेदवारांचा विजय हा निश्चित होता.
राणेसाहेब, आपलं औंधसाठीचा संपर्क इथून पुढे कसा असेल आणि लोकांच्या टचमध्ये राहण्यासाठी, जनतेच्या संपर्कात राहण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपलं काय नियोजन आहे?
मी याच्यावर विचार भरपूर केलाय. दादा जसं करत होते हर हफ्ते बारामतीला जाऊन जनता दरबार, तसंच आपलं प्रश्न जर लोकांचं सोडवायचं असेल तर संपर्क हे एक मार्ग आहे. ट्यूजडे आणि वेडनेसडे, मंगळवार आणि बुधवार मी एक बसून एका ठिकाणी जनता दरबार घेणार आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला भरपूर कामं करायचं संधी भेटणार.
महाराज साहेब, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आपण 27 वर्ष झाले राष्ट्रवादीच्या म्हणजे सुरुवातीपासून फाउंडर मेंबर आहात आणि आता दादांच्या जाण्यानंतर अशा राजकीय वर्तुळात चर्चा चर्चा उठत आहेत की राष्ट्रवादी सोडून आपण वेगळ्या पक्षाचा विचार करणार आहात, तर आपली राजकीय भूमिका इथून पुढची कशी असणार आहे?
99पासून माझे जेव्हा पतीचं निधन झाले बालराजेंचं, तेव्हा माझं पोटात एक मुलगी होती आणि हातात एक मुलगी होती. ते कठीण परिस्थितीत मी राष्ट्रवादीचा हात सोडला नव्हता. दादांच्या बरोबर मी काम केले, मोठे साहेबांच्या बरोबर मी काम केले. राष्ट्रवादीचा पहिला महिला अध्यक्ष हे चिन्हावर मी निवडून आलेली आहे. मी हे पक्ष आत्ता सध्या तर माझा काही विचार नाही, पण मी ह्याच्याच पक्षामध्ये काम करणार आहे शेवटपर्यंत, तेवढं ते खात्रीनं तुम्ही हे करू शकता.
उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या निधनानंतर अशी एक चर्चा आहे की आता औंधसाठी किंवा औंधकरांसाठी दादांचा हात डोक्यावर नसणार आहे, तर राष्ट्रवादी राणेसाहेबांच्या बरोबर आहे का?
सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही एक अभ्यास करा, सातारा जिल्ह्यामध्ये जिथे जिथे संस्थानं आहेत त्यांचा इतिहास जर आपण बघितला तर संस्थानांचं काम कधीच थांबलेलं नाही. मग सातारा संस्थान असो, फलटण संस्थान असो किंवा औंध संस्थान असो. आणि निश्चितच राष्ट्रवादीचं प्रेम जास्त औंध गटावर आणि सातारा जिल्ह्यावर आहे. आणि मला एवढं खात्रीशीर मी सांगू शकतो की राष्ट्रवादी ही कायमच औंधबरोबर राहिली आहे, राहील आणि इथून पुढे 100% राहील. कारण की गेल्या 15 दिवसात आम्ही जो अनुभव घेतला राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार म्हणून, तर राष्ट्रवादी पूर्णपणे ताकदीने आमच्याबरोबर उभी आहे. आणि निश्चितच राणे साहेबांसारख्या एकदम डायनामिक व्यक्तिमत्वामागे पक्ष ताकदीने उभा राहील हे 100% वाटतं.
राणेसाहेब, असं कानावर आलंय की आपणाला इतर पक्षाकडून विधान परिषद, आमदारकी किंवा आणखीन काही महत्वाची पदं दिली जाणार आहेत, तर त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
आता सध्या तर काही विचार नाही आहे, पण मी माझ्याकडे ऑलरेडी एक बहुत बडा पद आहे, म्हणजे मी एक संस्थांची राणी आहेत आणि तेच कायमस्वरूपी माझ्याकडे असेल. ते पद काही 5 वर्षात जात नाही, त्याच्यामुळे मी हे पदावर सगळं काही कामं करू शकते ते मला खात्री आहे.
प्रश्न विचारायचे आहे की आता झालेल्या सार्वत्रिक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकात भरपूर असं ऐकण्यात आलं की दबावाचं राजकारण झालं, असं तुम्हाला त्यावेळेस जाणवलं का? आणि इथून पुढं काय भूमिका असणार? तुम्ही राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून आज खटाव आणि आपल्या औंध गटात ओळखलं जातं तुमचं एक व्यक्तिमत्व.
1999 पासून औंध संस्थांचे अधिपती श्रीमंत गायत्री पंतप्रधान राणेसाहेब यांच्यावर काम करत असताना असे अनेक प्रसंग निर्माण झाले, परंतु राणी साहेबांच्या पुढं कोणीही मोठा नाही आणि ज्या ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली त्या त्यावेळेला राणीसाहेब सगळ्या कार्यकर्त्यांचं कवच म्हणून उभ्या राहिल्या आणि सगळ्यांना ताकद दिली, कार्यकर्त्याबरोबर जनतेला सुद्धा ताकद दिली आणि तोच दबदबा इथून पुढेही राणीसाहेब पुढं तसाच दबदबा ठेवतील आणि आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. आणि असं जर झालं तर जशाच तसं उत्तर देण्याची राणीसाहेबांनी त्यांच्या शिलेदारांची तयारी आहे.
राणेसाहेब, आपण लोकसभेला महायुतीचा घटक म्हणून खासदारकीला काम केलं, त्यानंतर विधानसभेलाही आपण काम केलं, तर औंध गटाकडे आता बघताना आपली आता सरळ समोरासमोर लढत झाली, तर त्याबद्दल आपण काय म्हणा?
राष्ट्रवादी आणि BJP आणि शिंदे सरकार एकत्र होते तेव्हा अलायन्समध्ये होते आणि ते तिघं लढत होते. त्याच्यामुळे दादांचे हात बळकट करायच्यासाठी मी लोकसभा आणि विधानसभा दोन्ही दादांचं म्हणण्यानुसार काम केलं होतं आणि राष्ट्रवादी आणि सगळे माझ्या माणसांनी व्यवस्थित मतदान करून निंबाळकर लोकसभेला आणि गोरे विधानसभेला आम्ही खूप मदत करून त्यांना विजय करून, एकाचा पराभव झाला पण दुसऱ्यांना विजय करून दिला.
आत्ता जे औंध गटामध्ये जे यश आलं त्यामध्ये आपण सर्वांनी दिलेले आशीर्वाद, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षानं दिलेली पूर्ण ताकद आणि औंध गटामध्ये गायत्री देवींचा असलेला वरदहस्त आणि त्यांच्या सर्व कार्यकर्ते, त्यांचे सर्व पत्रकार बंधू, सगळ्या माता भगिनी, त्याच पद्धतीने सर्व वरिष्ठ नेते मंडळी तसेच सर्व इतर पक्ष यांनी आमच्यावर जे प्रेम दाखवलं आणि ते मतदानाच्या स्वरूपात रूपांतरित झालं आणि ह्या अटीतटीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण विजयी होऊ शकलो, याबद्दल तुमच्या सर्वांचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि असेच आमच्या पाठीशी उभे राहा. आणि आमचा फक्त एकच ध्यास आहे, या भागाचा विकास, आणि ह्या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही 24/7 5 वर्ष तुमच्याबरोबर काम करत राहू. जसं आम्ही कायम म्हणतो, काम करत आलोय, काम करत राहू, या उक्तीप्रमाणेच आमचं काम तुम्हाला दिसेल. आणि औंधची राणी देणार 21 गावाला पाणी हे आमचं ध्येय असेल. जोपर्यंत 21 गावाला पाणी देत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. धन्यवाद.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी SATYASAHYADRY YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.